नमस्कार, तुम्हा सर्वांचं आजच्या आपल्या एका छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि सकाळची ना छान अशी सुरुवात पूजेपासून झालेली आहे. पूजा झाल्याच्या नंतर ना घरामध्ये छान असं प्रसन्न वातावरण तयार होतं आणि कसं आपल्याला दिवसभर घरातील कामे सुरूच असतात, म्हणून मी तर पूजा आवरून घेतली. आणि आता नंतर आले होते मी स्वयंपाकाकडे. इथे स्वयंपाकामध्ये ना माझ्याकडे मटकी होती. आता मी मटकीची भाजी आणि पोळीच बनवणार होते. नंतर श्रीजा शाळेतून आल्याच्या नंतर आम्हाला जायचं होतं बाहेर. ती येण्या अगोदर म्हटलं चला आपले कामं पण सगळे आवरून घेऊयात, म्हणून इथे जेवणामध्ये मस्त मटकीची भाजी आणि पोळी बनवली होती. नंतर श्रीजा आली. श्रीजा आल्याच्या नंतर तिचे कपडे वगैरे चेंज केले आणि तिला थोडंसं जेवायला वगैरे दिलं. नंतर इथे ना आता मी थोडंसं माझं आवरती आहे आणि आम्हाला छोटीशी खरेदी करायची होती, म्हणून आम्हाला जायचं होतं बाहेर. तर जास्त काही घ्यायचं नव्हतं, पण श्रीजासाठीच आम्हाला छोटीशी खरेदी करायची होती. इथे आता माझंसुद्धा आवरलेलं आहे आणि आम्ही आता निघालोय बाहेर. तर हे बघा आमची छोटीशी चिवताई कशी मध्ये बसलेली आहे. श्रीजा, श्रीजाची आत्तू आणि मी असं मस्त तिला असा हसू येत होता. बाहेर जायचं म्हटलं की आमच्या श्रीजाला खूप आवडतं. आणि नंतर ना आम्ही पोहोचलो होतो सोन्याच्या दुकानामध्ये, पण आमच्या चिवताईला मध्ये यायचंच नव्हतं. ती म्हणत होती इथं नको, इथं नको. नंतर तिला सांगितलं की तुझ्यासाठी आपल्याला ना काहीतरी घ्यायचं आहे. मग मध्ये आली बघा. आणि नंतर ना तिला म्हटलं की श्रीजा तुझ्यासाठी ना आपल्याला असं कानामध्ये घ्यायचं आहे, कारण तिच्या कानामध्ये सोन्याचे होते, पण शाळेमध्ये अलाउड नसल्यामुळे ते काढून टाकले. आणि सोनं आता खूप महाग असल्यामुळे आम्ही ना तिला असं चांदीच्या छोट्या छोट्या रिंग घेतल्या होत्या दोन कानामध्ये. तर आणि नंतर माझ्यासाठी पण आम्ही काहीतरी खरेदी केलेली आहे, तर ती काय आहे चला पाहूयात. तर मी पण माझ्यासाठी ना एक वस्तू खरेदी केली होती. तर इथे ना माय मी ना माझ्यासाठी चांदीची अंगठी खरेदी केलेली आहे. तिला ना असा छान व्हाईट असा स्टोन पण होता, त्याच्यामुळे मला ती खूप आवडली होती. इथे बघा, तर सोनं तर घेऊ शकत नाही, सोनं खूप महाग झालेलं आहे. तर म्हटलं चला चांदीची अंगठी घेऊयात. तर कशी दिसते कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.